बावीस वर्षीय मुलगी अचानक बेपत्ता होते. जेव्हा ही माहिती तिच्या कुटुंबातील लोकांना समजते तेव्हा तिच्या कुटुंबातील लोक तिचा शोध घ्यायला सुरुवात करतात. कुटुंबामधील आई, वडील, भाऊ, नातेवाईक तसेच आजूबाजूचे राहणारे लोक देखील त्या मुलीचा शोध घेत होते. ती मुलगी तीन दिवसांनी सापडते, तेही भयंकर अवस्थेमध्ये. तिच्या अंगावरती एकही कपडा नव्हता. ती पूर्ण नग्न अवस्थेमध्ये होती. याशिवाय तिचे हातपाय बांधलेले होते. त्या बावीस वर्षीय मुलीचे डोळे फोडले होते, तिचे हातपाय तोडले होते. तिच्या पूर्ण शरीरावरती तीसपेक्षाही अधिक जखमांचे निशाण होते. ज्या लोकांनी त्या मुलीची ती भयंकर अवस्था पाहिली होती त्यामध्ये तिची सख्खी बहीण चक्कर येऊन खाली पडते. तसेच त्यांच्या शेजारी राहणाऱ्या दोन महिला देखील त्या मुलीची अशी अवस्था पाहून त्या देखील बेशुद्ध होतात. आणि विशेष म्हणजे ही मुलगी दलित समाजामधील होती. ही घटना जेव्हा तेथील खासदाराला आणि पोलीस एस पीला समजली त्यानंतर ते लगेचच एक प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि त्याच प्रेस कॉन्फरन्सच्या दरम्यान ते खासदार जोरजोरात रडायला लागतात. तर ही घटना फक्त त्या जिल्ह्यापुरती मर्यादित नव्हती, ही घटना पूर्ण भारतामध्ये पसरली होती. त्या मुलीबरोबर जे घडलं ते ऐकून अक्षरशः सर्वांचे अश्रू अनावरते झाले. नेमकं त्या बावीस वर्षीय दलित मुलीबरोबर काय घडलं, चला सविस्तर पाहू. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साधारणतः साडेदहाची वेळ झाली असेल. अयोध्येमध्ये एक धार्मिक कार्यक्रम चालू होता. तेव्हा त्या बावीस वर्ष मुलीने आपल्या आईवडिलांना सांगितलं, मी त्या कार्यक्रमासाठी चालली आहे. मुलगी या अगोदर अनेक वेळा रात्रीच्या वेळेस धार्मिक कार्यक्रमासाठी गेली होती, त्यामुळे आईवडिलांना तिची चिंता वाटली नाही. त्यामुळे कार्यक्रम संपल्यानंतर आपली मुलगी घरी येईन हे विचार करून घरामधील झोपून गेले. सकाळी पहाटेचे सहा वाजले तरी देखील मुलगी घरी आली नाही, म्हणून घरातील लोकांना चिंता वाटली. कारण की तरुणी एकदम साधी भोळी होती, ती कोणाच्याही बोलण्यावरती पटकन विश्वास ठेवायची. त्यामुळे आईवडिलांना तिची आणखीन जास्त चिंता वाटायला लागली. घरातील आईवडिलांनी, भावानी ही सर्व घटना शेजारच्या व्यक्तींना सांगितली. आजूबाजूच्या परिसरातील लोक म्हटलं, तुम्ही चिंता करू नका, आपण सर्वजण तिचा शोध घेऊ. त्यामुळे घरातील सर्व कुटुंब आणि परिसरामध्ये राहणारे काही लोक त्या मुलीचा शोध घ्यायला लागतात. परंतु भरपूर शोध घेतल्यानंतर देखील ती मुलगी सापडत नाही. त्यामुळे सर्व लोकांनी निश्चय केला, मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये द्यायची. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर वडिलांनी पोलिसांना सांगितलं, मुलगी रात्री साडेदहा वाजता धार्मिक कार्यक्रमासाठी गेली होती, परंतु त्यानंतर सकाळ होऊन गेली. आम्ही भरपूर तिचा शोध घेतला, ती काही सापडली नाही. त्यामुळे तुम्ही आमची मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार नोंद करून घ्या आणि आमच्या मुलीला शोधून काढा. पोलिसांनी त्या कुटुंबाला नेहमीप्रमाणेच उत्तर दिलं, तुमची मुलगी ओळखीच्या पाहुण्याजवळ गेली असेल किंवा तिच्या जवळच्या मैत्रिणीजवळ विचारा, तुमची मुलगी सापडेल. पोलिसांनी त्या कुटुंबाचं म्हणणं मनावरती घेतलं नाही. गावातील लोकांनी आणि कुटुंबातील लोकांनी पोलिसांवरती दबाव टाकला, म्हणून त्यानंतर तब्बल छत्तीस तासांनी पोलिसांनी ती मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार नोंद करून घेतली. तीस जानेवारीला रात्री साडेदहाला ही मुलगी बेपत्ता झालेली असती.
एकतीस जानेवारीचा पूर्ण दिवस निघून जातो. पूर्ण रात्र संपलेली असते. एक फेब्रुवारीला कुटुंबातील लोक पोलिसांमध्ये तक्रार दाखल करतात. त्यानंतर पोलीस आणि कुटुंबातील सर्व लोक तसेच परिसरामधील लोक देखील त्या मुलीचा शोध घेत असतात. गावामध्ये एक सरकारी शाळा आहे आणि त्या शाळेच्या बाहेरच एक शौचालय होतं. त्या शौचालयाच्या बाहेर एका मुलीचे कपडे पडलेले होते. ते कपडे पाहून कुटुंबातील लोकांना समजतं, हे तर आपल्याच मुलीचे कपडे आहेत. त्या मुलीच्या कपड्यावरती रक्ताचे डाग होते. हे पाहिल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. मुलीचे कपडे तर सापडले, परंतु ती मुलगी काही सापडली नव्हती. त्यामुळे गावातील लोक, कुटुंबातील लोक त्या परिसरामध्ये तिचा सर्वत्र शोध घ्यायला लागतात. एका झाडाझुडपामध्ये एक बावीस वर्षीय मुलीचा मृतदेह सापडतो. तिच्या अंगावरती एकही कपडा नसतो आणि तिच्या शरीरावरती प्रत्येक भागावरती जखमा असतात. एवढंच नाही तर तिच्या प्रायव्हेट पार्टवरती देखील जखमा असतात. तिचे हातपाय बांधलेले असतात. याशिवाय तिचे डोळे देखील फोडलेले होते. ही घटना जेव्हा गावातील सर्व लोकांना समजते तेव्हा गावकरी त्या घटनास्थळी दाखल होतात. गावामधीलच एका महिलेने पत्रकाराला सांगितलं, त्या मुलीला जेव्हा मृत अवस्थेमध्ये पाहिलं होतं तेव्हा ती नग्न अवस्थेमध्ये होती. त्या शरीराच्या प्रत्येक भागामधून रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाला होता. तिची हीच अवस्था घरामधील जेव्हा तिची सख्खी बहीण पाहते तेव्हा ती अक्षरशः बेशुद्ध होऊन जमिनीवरती पडते. एवढंच नाही तर गावामधील दोन महिला देखील त्या मुलीची अशी अवस्था पाहून बेशुद्ध होतात. कारण की समोरचं दृश्य एवढं भयंकर होतं की कोणाच्याही डोळ्यातून टचकन पाणी आलं असतं. आणि अशी घटना कदाचित कोणी पाहिली नव्हती. गावातीलच लोक पोलिसांना या घटनेबद्दल माहिती देतात. पोलीस घटनास्थळी दाखल होतात आणि त्या मुलीचा मृतदेह ताब्यात घेऊन तिला शवविच्छेदनासाठी पाठवून देतात. तेव्हा ही घटना तेथील आमदार अवधेश प्रसाद यांना समजते. ते देखील कुटुंबाच्या लोकांना भेटण्यासाठी तात्काळ त्या ठिकाणी येतात. गावकरी आणि कुटुंबातील लोकांना त्या मुलीबद्दल विचारतात, नेमकं काय झालं. त्या मुलीचे कुटुंबातील लोक तर बोलण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हते, पण गावातील लोकांनी आमदाराला सांगितलं, त्या मुलीची एवढी भयंकर अवस्था केली, तिचे डोळे काढले, तिचे हातपाय तोडले, शरीराच्या प्रत्येक भागामधून रक्तस्राव होत होता. जसं ही माहिती आमदार असलेल्या अवधेश प्रसाद यांना कळती, लगेचच एक प्रेस कॉन्फरन्स घेतात. प्रेस कॉन्फरन्समध्ये आमदार अवधेश प्रसाद जोरजोरात रडायला लागतात. ते म्हणतात, बावीस वर्ष मुलीबरोबर अशी घटना घडली, मी त्याच्याबद्दल आता काय सांगू. त्याच पत्रकार परिषदेमध्ये ते म्हणतात, या मुलीबद्दल न्याय जरूर मागणार. यानंतर या मुलीबरोबर जे घडलं ती घटना संपूर्ण भारतभरामध्ये पसरते. संपूर्ण मीडियावाले लगेचच या घटनेला कव्हर करायला सुरुवात करतात. तसेच ही घटना तेथील खासदार चंद्रशेखर आझाद यांना देखील समजते. चंद्रशेखर आझादने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील हा प्रश्न विचारला, तुम्ही देशामधील मुलींबद्दल एवढं बोलतात, ज्या मुलीबरोबर एवढं भयंकर अत्याचार झालेत त्याच्याबद्दल तुम्ही एकही शब्द बोलले नाही. त्यानंतर ही सर्व घटना लोकसभेतील, विधानसभेतील आमदार, खासदार यांच्यापर्यंत पोहोचते. मग ते राहुल गांधी असो, प्रियंका गांधी असो किंवा पूर्व मंत्री अखिलेश यादव असो, आमदार, खासदार इतर नेत्यांपर्यंत ही घटना पोहोचते. त्यामुळे पोलिसांवरती चांगलाच प्रेशर येतो. पोलिसांनी या घटनेचा शोध घेण्यासाठी तात्काळ चार पथके नेमली, कारण की या मुलीबरोबर जे काही घडलं होतं ते अतिशय भयंकर आणि अतिशय दुर्दैवी होतं. त्यामुळे तात्काळ त्याचा शोध घेणं गरजेचं होतं. पोलिसांनी प्रत्येक अँगलनी तपास केला.
त्या एरियामधील सर्व सी सी टी व्ही पाहिले. घटनास्थळी लोकांनी त्या मुलीची जी काही अवस्था सर्वात प्रथम पाहिली होती त्या व्यक्तीचा जबाब नोंदवून घेतला. तसेच पोलिसांना काही पुरावे मिळाले होते. या आधारे पोलिसांनी त्याच गावामधील तीन व्यक्तींना ताब्यात घेतलं. एका व्यक्तीचं नाव दिग्विजय सिंग होतं, दुसऱ्या व्यक्तीचं नाव विजय साहू होतं आणि तिसऱ्या व्यक्तीचं नाव हरिनाम कोरी होतं. तिघही जण रोजंदारीचं काम करून आपला उदरनिर्वाह करत होते. पोलिसांनी या तीन जणांना ताब्यात घेतलं, तर दुसरीकडं त्या मुलीचा शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला होता. पण हा शवविच्छेदनाचा रिपोर्ट पोलीस कोणालाही सांगत नाही. अनेक पत्रकार पोलिसांकडे चकरा मारतात. त्या मुलीची जी काही अवस्था झाली होती, तिचे डोळे काढले होते, तिचे हातपाय तोडले होते, तिच्या शरीराच्या प्रत्येक भागावरती जखमा होत्या. त्यामध्ये नेमकं किती खरं आहे? पत्रकारांनी शवविच्छेदनाचा रिपोर्ट आल्यानंतर पोलिसांना विचारलं, परंतु पोलिसांनी सांगितलं या घटनेचा तपास चालू आहे, जेव्हा सर्व तपास पूर्ण होईल त्यानंतरच याच्यावरती आम्ही बोलू शकतो. त्याशिवाय पोलीस पत्रकाराला हे देखील सांगतात, त्या तीन आरोपींनी या मुलीची भयंकर अवस्था केली, त्या तीन आरोपींना ताब्यात देखील घेतलं आहे. पण त्या मुलीबरोबर या तीन नराधमाने हे कृत्य का केलं, कधी केलं आणि कशामुळे केलं याचं उत्तर मात्र पोलिसांनी पत्रकारांना दिलं नाही. पोलिसांनी पत्रकाराला एक माहिती दिली होती. तीन आरोपीमधील दिग्विजय सिंग हा आरोपी या मुलीच्या वडिलांकडे नेहमी यायचा जायचा. त्यावेळेस या मुलीचे वडील आणि दिग्विजय सिंग यांच्यामध्ये वाद झाला होता. त्यानंतर मुलीच्या भावाने दिग्विजय सिंगला चांगलाच चोप दिला होता. भावाने दिग्विजय सिंगला मारलं म्हणून हे सर्व घडलं असं याच्यावरती कोणालाही विश्वास वाटत नाही. तेव्हा ही घटना राहुल गांधी, प्रियंका गांधी, अखिलेश यादव, खासदार चंद्रशेखर आझाद आणि परिसरामधील आमदार यांच्यापर्यंत जाते. त्यानंतर मुख्यमंत्री योगी यांना देखील प्रतिक्रिया द्यावा लागते. सांगतात या घटनेमध्ये त्या मुलीबरोबर जे कोणी हे घाणेरडे कृत्य केलं सर्व व्यक्तीला आम्ही कठोर शिक्षा करू. तर इकडे कुटुंबातील लोक आणि परिसरामधील लोक मुख्यमंत्री योगी यांना त्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी विनंती करतात. अजूनही पोलिसांनी त्या मुलीबरोबर नेमकं त्या रात्री काय घडलं, शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये काय आलं, नेमकं आरोपीने त्या मुलीची अशी भयंकर अवस्था का केली याचं खरं कारण समजू शकलं नाही. कारण की अजूनही पोलीस पत्रकारांना हेच सांगतायत की या तीन आरोपींबद्दल पुरावे गोळा करत आहे. ही घटना तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्तर प्रदेशमधील अयोध्या येथे घडली होती. तर या बावीस वर्षीय दलित मुलीबरोबर जी काही घटना घडली होती त्या घटनेवरती राज्याचे मुख्यमंत्री योगी कोणता निर्णय घेतात याच्याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.